साताऱ्यातील कराडच्या राजकारणात काहीतरी भन्नाट घडतंय. दशकानुदशकं एकमेकांचे कट्टर विरोधक राहिलेले तीन नेते आज एकाच व्यासपीठावर एकाच पक्षाच्या झेंड्याखाली उभे आहेत. ज्या नावांचा उच्चार एकत्र होईल असं कोणी स्वप्नातही विचार केला नव्हता, ते आज हातात हात घालून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दिसतायत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे नवं समीकरण उभं राहिलंय आणि त्यामुळं संपूर्ण साताऱ्यात राजकारण बदललंय. कारण लोक आता एकच प्रश्न विचारतायत, हे एकत्र येणं म्हणजे राजकीय गणित की खऱ्या बदलाची सुरुवात? याच प्रश्नाचं सविस्तर विश्लेषण सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. साताऱ्याच्या राजकारणात विशेष करून कराड तालुक्यात गेल्या काही दिवसात एक भन्नाट आणि अनपेक्षित घडामोड दिसून आली आहे. दशकानुदशक एकमेकांविरोधात असलेले कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी आता एकाच छत्राखाली आलेत आणि तोही कुठल्याही छोट्या कारणामुळे नाही, तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर. आता ही संपूर्ण पार्श्वभूमी समजून घेणं महत्वाचं आहे. न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत घेण्याचे आदेश दिलेत. म्हणजेच प्रशासन आणि निवडणूक विभागाने तयारी जोरात सुरू केली आहे. आरक्षण प्रक्रिया, मतदार याद्या, गटगण रचना, नगरपालिकांच्या दोन सदस्यीय प्रभागांची आखणी हे सगळं आता अंतिम टप्प्यात आलंय. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये राजकीय हालचालींना वेग आलाय. नेत्यांमध्ये बैठका, चर्चा आणि गुप्त जुळवाजुळव सुरू झाली आहे. आता याच पार्श्वभूमीवर कराड तालुक्यातले राजकीय समीकरण अचानक बदलले. कारण काय, तर ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, राजेश पाटील वाठारकर आणि सुनील पाटील हे तिघही जे आतापर्यंत एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जायचे ते आता एकत्र आलेत आणि या एकत्र येण्याचा प्लॅटफॉर्म म्हणजे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आता जर आपण थोडं मागे जाऊन पाहिलं तर हे विरोधकच नवीन नाहीयेत. कराड तालुक्याच्या राजकारणात दोन मोठे गट कायम समोरासमोर होते. एक विलासराव पाटील उंडाळकर आणि दुसरा विलासराव पाटील वाठारकर यांचा. दोघंही अत्यंत प्रभावी नेते होते, पण एकमेकांविरुद्धच्या स्पर्धेमुळे संपूर्ण तालुक्यात कायम राजकीय वैरत्वाचं वातावरण राहिलं. त्यांच्या पुढच्या पिढींनीही हेच समीकरण पुढे नेलं आणि अनेक निवडणुका या दोन गटांनी परस्पर विरोधात लढवल्या. पण काळ बदलला, राजकारणाचं स्वरूप बदललं, जुनं वैर विसरून सध्याच्या पिढीने पुढे जाण्याचा निर्णय घेतलाय. कारण आता राजकारणात मतभेदांपेक्षा सत्तेचा आणि कार्यक्षमतेचा प्रश्न जास्त महत्त्वाचा झाला आणि हाच बदल कराडच्या नव्या समीकरणात स्पष्टपणे दिसतोय. ॲडव्होकेट उदयसिंह उंडाळकर, राजेश वाठारकर आणि सुनील पाटील हे आता राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या माध्यमातून एकत्र आले. त्यांनी नुकताच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा घेतला आणि त्यात स्पष्टपणे सांगितलं की मतभेद बाजूला ठेवून आता तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांचा गट मजबूत करायचा आहे. या वक्तव्यानं जुन्या पिढीतील कार्यकर्त्यांच्या भुवया मात्र उंचावल्या, कारण अनेक दशकांचं वैर एका झटक्यात संपवणं हे साधं नाहीये. पण सध्याच्या राजकीय परिस्थितीत हा बदल व्यवहारिक आणि दूरदृष्टीचा वाटतो. हे समीकरण फक्त एकत्र येणे एवढ्यावरच मर्यादित नाहीये, यामागे एक मोठं राजकीय गणित आहे. कराड दक्षिण हा भाग आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेससाठी फार मजबूत नव्हता.
पण आता उंडाळकर यांच्या प्रवेशामुळे आणि त्यांच्या गटाच्या ताकदीमुळे राष्ट्रवादीला पहिल्यांदाच तालुक्यात ठोस स्थान मिळवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार उभे राहतील ही चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. दुसरीकडे अजित पवार आणि मंत्री मकरंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं होत असल्यानं या मनोमिलनाला वरूनही मान्यता आहे. अजित पवार सध्या साताऱ्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा पाय रोवण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यामुळं कराडसारख्या राजकीय दृष्ट्या प्रभावी तालुक्यात असा मेळ साधणं हे त्यांच्यासाठी रणनीतिक दृष्ट्या महत्वाचं पाऊल आहे. या सगळ्या हालचालींमुळे स्थानिक राजकारणात खूप गोंधळ आणि उत्सुकता निर्माण झाली आहे. कारण जे लोक कालपर्यंत एकमेकांविरुद्ध प्रचार करत होते ते आज एकाच व्यासपीठावर एकत्र येऊन भाषणं देताना दिसत आहेत. जुन्या कार्यकर्त्यांना हे पटतंय का नाही हा प्रश्न वेगळा, पण एक गोष्ट निश्चित आहे, या नव्या समीकरणामुळे कराड तालुक्यातील निवडणुका आता जास्तच रंगतदार होणार आहेत. शेवटी कराडच्या या राजकीय हालचालींनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय की राजकारणात कायमचा शत्रू किंवा कायमचा मित्र असं काहीही नसतं. परिस्थिती बदलते, समीकरणं बदलतात आणि मतदारांच्या अपेक्षा बदलतात आणि नेत्यांनाही त्या बदलांसोबत चालावं लागतं. आता या नव्या एकतेचा परिणाम येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत किती दिसतो आणि खरंच राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटाला यातून फायदा होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? एकेकाळचे हे कट्टर विरोधक खरंच आता एकत्र लढतील की कुठेतरी जुन्या रागाचा वचपा वेळ आला किती बरोबर काढतील? याबद्दल तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.